कैलासवासी गोविंद काकांडीकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त अनाथ मुलांना अन्नदान व कपडे वाटप. वडिलांची पुण्यतिथी ही सामाजिक उपक्रमांनी साजरी व्हावी हा अट्टहास मनी धरून जयप्रकाश काकांडीकर यांनी आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक चार मे रोजी वाडीपाटी येथील लहुजी साळवे निराश्रित निराधार अनाथ मुलांना कपडे व अन्नदान वाटप करून समाजापुढे एक आदर्श ठेवला. पुण्यतिथी किंवा वाढदिवसाला वायफळ इतरत्र खर्च न करता सामाजिक उपक्रमांनी आपण पुण्यतिथी किंवा वाढदिवस साजरा करावा आणि या अनाथ मुलांना कपडे व अन्नदान वाटप करून मला अंतःकरणातून आनंद झाला. अनाथ मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू हे माझ्या वडिलांना पुण्यतिथीनिमित्त खरं अभिवादन आहे, अशा शब्दात आपल्या भावना यावेळी जयप्रकाश काकांडीकर यांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमावेळी नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहनअण्णा हंबर्डे, जयप्रकाश काकांडीकर जयप्रकाश काकांडीकर, पी डी झडते, गोपीराज देशमुख, लक्ष्मण मंदवाड, राजू नेरलेवाड, श्राद्ध जोंधळे, संगीता जोंधळे, सम्राट जोंधळे, समीक्षा जोंधळे, राजसिंह ठाकूर यांच्यासह अनेक जण यावेळी उपस्थित होते.
आमचे मित्र स्वर्गीय गोविंदराव काकांडीकर, आज त्यांची पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथी निमित्त त्यांचे चिरंजीव जयप्रकाश काकांडीकर व त्याचे कुटुंबीय त्यांनी अनाथ मुलांना, ज्याला कोणी नसतं त्या अनाथ मुलांना ह्या ठिकाणी कपडे व त्यांना भोजनाची व्यवस्था केली आहे. आज एक चांगल्या प्रकारचं हे कुटुंबीय अनाथ मुलाबरोबर त्यांना जेवण देऊन स्वतः जेवण स्वतः जेवण करत आहेत. खरोखर हे म्हणजे जयप्रकाशला हे गोविंदरावचा वारसा आहे. गोविंदराव एक अशाच प्रकारचे समाजसेवे समाजाचे कामं करत होते. ते पंचायत समितीचे सदस्य होते. त्यात एक धडपडी माणूस होतं, समाजामध्ये काम करणारं नेतृत्व होतं आणि त्याच्या पावलावरच पाऊल ठेवून समाजा काही देणं देणं असतं म्हणून जयप्रकाशांनी जयप्रकाश काकांडीकरनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांनी असेच समाजाची कामं करत राहावं. आणि पुनश्च मी गोविंदराव काकांडीकर काकांडीकरांना मी ह्या ठिकाणी मी अभ अभिवादन करतो.
आज वडिलांच्या अ, पुण्यतिथी निमित्ताने तुम्ही सामाजिक उपक्रम राबवला, ज्यांना आई वडील माहीत नाही, आपला जन्म कसा झाला माहीत नाही आणि अशा अनाथ मुलांसाठी तुम्ही एक स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवला, काय सांगणार?
या ठिकाणी मी एक निर्णय घेतला की ज्यावेळेस मी स्वतः परिस्थिती पाहिली की ज्यावेळेस आई वडील नसतील त्या मुलाची दुर्दशा कशी असते आणि आई वडील नसताना जे विद्यार्थी त्या लेकरांवर किंवा त्या विद्यार्थ्यावर जे संस्कार घडतात पण ते संस्कार कुठेतरी वाहून मार्गाने जाऊ नये. आणि जर आपण जर असेच कार्यक्रम जर राबविले तर त्यालाही प्रेम म्हणजे आई वडिलाचं प्रेम मिळाल्यासारखं वाटेल. हा उद्देश मनात मिळाल्यानंतर मी सतत त्या तिसऱ्या वर्ष आहे माझं की माझ्या वडिलाच्या पुण्यतिथी स्मरणार्थ मी निराधारला आधार देण्याचा कुठेतरी थोडासा काठीचा आधार, बुडत्याला काठीचा आधार, त्या हिशोबाने मी या ठिकाणी कार्यक्रम घेतला. आणि समाजामध्ये एक अशी भावना निर्माण करायचा प्रयत्न करतो की ज्याला कुठला आसरा किंवा सहारा नाही त्यांना सहारा देण्याचा प्रयत्न करून त्याला जीवनामध्ये सक्षम करण्याचा प्रयत्न समाजाने करावा, ही माझी विनंती. आदरणीय माझे वडील कैलासवासी गोविंद धोंडीबा काकांडीकर, अध्यक्ष महात्मा फुले कृषी प्रतिष्ठान काकांडी या संस्थेच्या माध्यमातून मी कपडे आणि विद्यार्थ्यांना अन्नदान करण्याचा निर्णय घेऊन या ठिकाणी केलेला आहे. आज
समाजामध्ये डीजे डीजे आणि जल्लोषामध्ये फटाकबाजी करत, आतिषबाजी करत अनेक वाढदिवस लोक साजरे करत असतात आणि तुम्ही आज जर साजरा केलेला वाढदिवस हा आदर्श समाजामध्ये घडवणारा वाढदिवस तुम्ही आता पुण्यतिथी अ, तुम्ही वडिलांची साजरी केलेली आहे. या या अनुषंगाने असेच पुण्यतिथी, असेच वाढदिवस असतील, असेच कार्यक्रम सामाजिक उपक्रमांनी साजरे झाले पाहिजे का, काय सांगणार?
डी जे किंवा बँड किंवा कुठल्या नृत्याचा प्रकार जरी असेल तर हा प्रकार तात्पुरता स्वरूपाचा आनंद देणार आहे. आणि जर असा सामाजिक कार्याचं जर कार्य केलं किंवा एखाद्या अनाथ मुलाला एखाद्या आपण एक बिस्किटचा पुडा दिला तर त्यांना सतत आठ ते दहा दिवस किंवा त्याच्या समोर राहून की फलाण्या माणसाने हे आम्हाला बिस्किट दिलं होतं, मला कपडे दिले होते, मला हे, पण ही अस्मरणीय गोष्ट आहे. आणि हे डी जे पीजेचा प्रकार जे आहे ते तात्पुरत्या स्वरूपाचा आहे, रात गई आणि बात गई असा म्हणण्याचा.
काय सांगणार आज वडिलाची आठवण म्हणून काय सांगणार?
आणि वडिलांची आठवण म्हणून काय सतत विवेक बुद्धीने मला अशीच देवानं प्रयत्न म्हणजे बुद्धी द्यावी की अनाथासोबत सहवास लाभावा आणि अनाथाची खरी दशा किंवा खरी दुर्दशा काय आहे ही संकलित झाली पाहिजे. आणि त्या संकलनात झाल्यानंतर आपण या उद्देशाने प्रयत्न करू की त्यांना यशस्वी करण्याचा किंवा त्याला आधार देऊ की आपण त्याला कोणीतरी आहे असं भासून देण्याचा प्रयत्न करू. बस.
आदरणीय जयप्रकाश काकांडीकर सर, माझे मित्र, महात्मा फुले कृषी प्रतिष्ठान काकांडी या संस्थेचे संचालक आमचे काका गोविंदरावजी काकांडीकर साहेब यांच्या या पवित्र व अविस्मरणीय या पुण्यतिथी या निमित्त या ठिकाणी निराधार निराश्रित या आश्रम या आश्रमामध्ये या ठिकाणी लहान मुलांना वस्त्र व तसेच अन्नदानाचा या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे. आणि या ठिकाणी एक चांगला संदेश जावा की मी सरांना एक दोन तीन वर्षापासून ओळखतो. त्यांच्याही कोणतीही भूमिका ही गोरगरिबाच्या व शेवटच्या थरापर्यंत जावी आणि ती तळमळ करत असतात. आणि हीच खरी आदरांजली गोविंदराव काकांडीकर काकांना या ठिकाणी वाहिली असं मला एक या ठिकाणी मनोभावी आणि एक आनंद होतोय. धन्यवाद.